तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ गडबड चालली आहे. तर जशी सगळ्यांच्या घरी चालली तशी आमच्या पण घरी चालली, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हणलं होतं की आम्हाला पेरायचा होता भुईमुग आणि आता आज सकाळ सकाळ भुईमुग पेरायला घेतला आणि लगेच पाऊस यायला लागला. म्हणलं आता जर पाऊस आला तर लवकर काय शेताची वापसा होणार नाही आणि भुईमुग काय पेरून होणार नाही. पण पाच मिनिटं आला, थांबला आणि मस्तपैकी शेतात आता खालच्या घरी भुईमुग पेरला. इकडं सकाळ सकाळ आमच्या ताईची चालली नाश्त्याची गडबड. तर बाकीचं झाडू वगैरे मारून झालाय. तर यांची फ्रेंड्स वगैरे आलेत बाहेर, तर त्यांच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे दोघांसाठी आणि बाकीच्या आमच्यासाठी पण सगळ्यांसाठी राहिलाय, कारण म्हणजे सगळेच राहिलेत नाश्ता करायचे अजून. तर म्हणलं इकडं आज नाश्त्यामध्ये बनतोय डोसा आणि हां
डोसा, वाटाण्याची भाजी आणि चटणी नारळाची, ज्याच्याशिवाय डोसे किंवा मग इडली अधुरी आहे, म्हणजे खाऊ वाटत नाही. एक चटणी असली की मग एक कॉम्बिनेशन छानच वाटतं. तर छान अशी मस्त चटणी सुद्धा बनली आहे.
हां तर दरवेळेस काय होतं की सांबार बनवतच असतो, पण ह्यावेळेस म्हणलं चला आपलं याचं उकडलेले म्हणजे ते वाळलेल्या वाटाण्याची भाजी गेली आणि ती दाजींना फार आवडती डोशासोबत, कारण काय प्रत्येकाची आवड निवड ही वेगवेगळी असते नाही का.
वा, मला पण आवडते, दाजींनाच नाही.
तर <laughs> कशी नाजूक म्हणती पहा ना, एवढी मला पण आवडते.
सगळेच खातात आवडीने.
हा, केल्यावर खातात, सगळेच खातात. तर आज सगळ्यात महत्त्वाचा टॉपिकवर आपण बोलणार आहेत, कारण एक आठ दिवसापूर्वी एक कमेंट आलती आणि ती खूप इम्पॉर्टंट आहे आणि सगळ्यांसाठी, सगळ्याच गृहिणींसाठी. तर ती कमेंट अशी होती की ताई, गॅस जे सिलेंडर आहे आपलं ते जास्त दिवस जाण्यासाठी आपण काय करू शकतो आणि तुम्ही कोणत्या टिप्स फॉलो करता ते आम्हाला सांगा. तर हे पहा, आम्ही अगोदर नव्हतं करत बरं का, म्हणजे एक वर्षापूर्वी नव्हतं करत, पण ज्यावेळेस करायला लागला हा, आणि ज्या ना ज्या सहा महिन्या किंवा आठ महिन्याच्या अगोदर आम्ही नव्हतं करत आणि आता जर करायला लागला ना, म्हणजे जे रूल्स आम्ही फॉलो करतो ना त्या रूल्सने आम्हाला भरपूर असा फरक पडलेला आहे आणि तेच आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
वर्ष पण नाही, एक आठ सहा सात आठ महिने.
तर ते कोणते आता पाहू ताई सांग, आता पहिलं आपण काय करतोय सिलेंडर वाचवण्यासाठी.
तर एक पैसा आम्ही सिलेंडर घेतो, म्हणजे आमच्याकडे गाडी येते, शक्यतो त्यांच्याकडे ते वजन करायला नसतं, तर आम्ही घरामध्ये आमच्या एक वजन काटा जो वजन करायला आम्ही ठेवलेला आहे, तर त्याच्यावरती अगोदर सिलेंडर मा मांडतो आणि वजन किती आहे ते बघतो. कमी जर असलं तर आम्ही तो रिटर्न करतो आणि जर व्यवस्थित असला तर मग तो ठेवतो. तर तसं तुम्ही करू शकता.
हो
घरामध्ये एखादा वजन काटा आपल्याला सुद्धा वेट चेक करायला होईल आणि असं सिलेंडर छोट्या मोठ्या गोष्टी सुद्धा आपल्याला वेट चेक करायला होतात.
हो, आणि जरी नसला ना तरी पण म्हणजे आपण कायम सिलेंडर घेतो म्हणल्यावर हातात घेतला ना तरी पण सिलेंडरमध्ये लगेच आपल्याला फरक जाणवतो की गॅस कमी आहे का जास्त आहे. आणि त्याच्यानंतर घेतल्या घेतल्या दुसरं काय करायचंय की ज्यावेळेस आपण सिलेंडर घेतो त्यावेळेस ते जे सिलेंडरमध्ये थोडंसं पाणी टाकून बघायचंय लीक आहे का नाही ते चेक करायचा आणि मग सिलेंडर घ्यायचा.
लीक आहे का नाही कळतं.
जर पाणी टाकल्याच्या नंतर जर बबल्स आले म्हणजे बुडबुडे जर आल्या तर समजायचं की सिलेंडर आपला लीक आहे, आणि जर नाही आल्या तर समजायचं सिलेंडर ठीक आहे.
मग तो जर लीक असला तर आपण चेंज करून त्यांच्याकडनं घेऊ शकतो. दुसरी एक गोष्ट की सिलेंडरचे पाईप वगैरे जे असतात ना वेळोवेळी बदलले पाहिजे आणि जे हे बर्नर असतात ते पण आपण टाइम टू टाइम क्लीन केले पाहिजे. कारण काय होतं कधी कधी त्या बर्नरमध्ये कचरा वगैरे किंवा दूध ओतू जातं, काही ना काही आपल्याकडनं हे होतं, तर मग ते त्याच्यात अडकलं की तिथनं गॅस म्हणजे एक वेस्ट हे होतो, बाहेर येत नाही आणि गॅस बाकीचा वेस्ट जातो. त्याच्यामुळे time to time gas burner पण महिन्यात नाही एकदा तरी क्लीन केले पाहिजे. ते कसं क्लीन करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे.
हो.
गरम पाण्यामध्ये इनो टाकायचा, अर्ध लिंबू पिळायचं आणि गॅसचे बर्नर त्याच्यामध्ये एक ते दीड घंटा भिजत घालायचे आणि नंतर नॉर्मल आपली भांड्याची जी घासणी आहे त्यांनी घासून घ्यायची. अगदी पटकन ही स्वच्छ होतात. तर त्याने सुद्धा आपला बराचसा गॅस वाचू शकतो. त्याच्यानंतर भांडे सुद्धा खूप महत्वाचे असते. तर आपण किचनमध्ये ज्यावेळेस स्वयंपाक करतो भाजीच्या अकॉर्डिंग आपण भांडे घेतले पाहिजे. जर छोट कमी प्रमाणात आपण भाजी करत असो टिफिनला वगैरे तर आपण छोट्या कढया वगैरे त्यावेळेस यूज करू शकतो. कारण काय होतं भाजी थोडी आणि मोठी कढई किंवा मोठं पातेलं असलं तर त्याला एक शिजायला जास्त टाइम लागतो. आणि पुढं आणखी एक की ज्यावेळेस आपण भाजी बनवतो त्याच्या अगोदर अर्धा ते एक तास फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवायचं, जेणेकरून काय होतं की भाजी आपली पटकन शिजते.
हम्म.
आणि कुठलीही भाजी म्हणा किंवा कुठलाही अन्नपदार्थ ज्यावेळेस आपण शिजवतो त्यावेळेस त्याच्यावर झाकण नसलं पाहिजे, जेणेकरून वाफेने ना ती भाजी किंवा काही ती पटकन शिजतं आणि मग गॅस आपला कमी म्हणजे कमी गॅस कमी प्रमाणात गॅस आपल्याला लागतो.
हो, म्हणजे शक्यतो आपण डाळ भात वगैरे ते जो लावतो तर मग कुकरमध्ये आपण लावत असतो, आणि काय करतो काय काय वेळेस वेगवेगळे लावल्या जातात म्हणजे कुकरमध्ये. तर दोन तीन डब्यांचा वापर करून जर केलं तर मग एका वेळी जास्तीत जास्त डाळ पण शिजती, भात पण शिजतो आणि आणखी काही भाज्या उकडायच्या असतात तर त्या सुद्धा शिजतात. तर काय होतं ना, आणि आणखी एक गोष्ट, ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो तर त्यावेळेस आपण गॅस चालू ठेवतो आणि तडका मारायचा म्हणलं की मग एक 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 वस्तू शोधायला लागतो, जिरे कुठे आहे, मोहरी कुठे आहे, मग मसाला सापडणं हे करणं, म्हणजे त्याच्यामध्ये मग गॅस भरपूर वाया जातो. आणि मी तर स्पेशल अशीच करायची अगोदर, एकदा लग्न झाल्यानंतर माहेरी ज्यावेळेस गेलते तर मम्मीची तब्येत थोडी ठीक नव्हती, तर त्यावेळेस मी स्वयंपाक करायला लागले आणि मम्मी पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आली, तर म्हणली अगं हे तुझं काय चाललंय की गॅस चालू केलाय आणि मग हे शोध ते शोध शोधायला पळती, तसं नाही करायचं म्हणली. कधी पण स्वयंपाक करताना आपल्याला जी भाजी बनवायची त्याला काय काय साहित्य लागते काय लागते त्याची पूर्वतयारी सगळी पहिले करायची आणि त्यानंतर मग भाजी बनवायला घ्यायची, म्हणजे अशाने गॅस वाया जातो. तर म्हणलं हो, मग तिथनं पुढनं मी अगोदर सगळं घ्यायला लागले, सगळं जे जे साहित्य लागतं ते, आणि मग तिथून पुढनं मग पटकन भाजी होती. मग
सगळ्यात महत्वाचं यातनं एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण ज्या दिवशी सिलेंडर लावतो ना त्या दिवशी आपल्याला कॅलेंडरवर नोट करून ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं की आपल्याला पण समजतं की आपला सिलेंडर कुठल्या दिवशी संपतोय. म्हणजे संपल्याच्या नंतर पण आपल्याला एक खूण करून ठेवायची. मग आपल्याला ते एक महिना, दोन महिने, तीन महिने असं लक्षात येतं की किती दिवस सिलेंडर जातो आणि हा सुद्धा एक अंदाज येतो की सिलेंडर आपला कधी संपणार आहे. दुसरी एक गोष्ट की ज्यावेळेस ज्या जो जाळ असतो ना तो कधी कधी पिवळा यायला लागतो निळ्याच्या ऐवजी. तर ही एक ट्रिक आहे ओळखायचं की आपली गॅसची गॅसचा सिलेंडर संपत आलेला आहे. तर आपण असं डेट वाईज कॅलेंडरवरती जर लिहून ठेवलं तर संपायच्या अगोदर सुद्धा आपल्याला समजेल की आपला सिलेंडर आता इतक्या इतक्या दिवस बाकी आहे.
हो, एक दोन महिने जर लिहून ठेवलं, आता आम्हाला तसंच व्हायला लागलं की एक म्हणजे आम्ही लिहून ज्या जेव्हापासून आम्ही लिहून ठेवायला लागलो ना तर एक अंदाज आला की आपल्याला हा सिलेंडर दीड महिना जातो, दीड ते पावणे दोन महिने जातोय.
जर मध्ये
तर मग अगोदरच भरून ठेवायची पूर्वतयारीला, ते म्हणजे अलर्ट होतं, ते आपोआपच कळतं.
आणि कोणी पाहुणे वगैरे जर आलं तर मग तितकं एक चार पाच दिवस अगोदर थोडंसं सावधान राहिलेलं बरं आहे. सगळ्यांच्याच घरामध्ये आजकाल एक स्पेअर असतो सिलेंडर, पण तरी पण ह्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे आपण जर लक्ष दिलं तर बऱ्याच सिलेंडरची बचत होते. एक आठ दहा दिवस एक्स्ट्रा सिलेंडर जातो आणि ज्यावेळेस आपल्याला यूज नसेल त्यावेळेस बंद तर सगळेच आजकाल करून ठेवतातच.
हो, संध्याकाळी झोपताना पण म्हणजे जे रेग्युलेटरचं जे तिथं बटन असतं ते बंद करून ठेवायचं, जेणेकरून आपला गॅस वेस्ट नाही जाणार. सगळ्यांनाच याच्यापासून म्हणजे फायदा होईल असं वाटतंय. तर आता ह्याच फॉलो करत होतो आम्ही टिप्स आणि याने आम्हाला भरपूर फायदा झालाय. तर इकडं मस्त आता चाललंय प्लेट लावायचं काम. इकडं गरमागरम डोसे बनतायत. त्यानंतर इथं चटणी, डोसा आणि आपलं वाटाण्याची भाजी
आता नेऊन दे ही राजूला.
आणि चहा ठेवायचा आहे ना, ठेवते मी.
आधी एक डोसा होऊ दे मग नेऊन दे.
चिमणी काय लावली, बंद कर. मला या चिमणीच्या आवाजाने लय राग येतो.
फटके देऊ तुला चिमणीच्या आवाजाने राग येतो.
मला राग येतो लय, असं ते लय आवाज हे होतो.
आवाज पण आहे, मग घरात कसं होतं ते सगळं
इकडं मस्तपैकी चहा ठेवायचं काम चाललंय, डोसे काढायचं काम चाललंय. दाजी कधी येते ती काय माहिती.
येऊ राहिले थांब, मग आपण खाऊ ते आल्याच्या नंतर.
हा चालतंय.
आता सकाळ सकाळ पावसाचं वातावरण असलं का असं गरम गरम खायला खूप छान वाटतं काही ना काही. तर लगेच बनवायचं आणि लगेच खायचं, मस्तच आहे की नाही.
हम्म हा, त्यातली त्यात लवकर काम आवरलं ना मग असं निवांत जरी झालं ना या गोष्टी, मग काय नाही वाटत, एक फ्रेश वाटतं असं सगळं नाही का, असं चिडचिड नाही होत मेन म्हणजे.
पावसाळ्यात मी राजूला घेऊन येते.
हा देऊन या अजून दुसरा टाकताना टाकते मी. असं रिलॅक्स फील होतं, म्हणजे असं काही करताना गडबड गोंधळ धावपळ हे करायचंय ते करायचं असं काही वाटत नाही.
तर इथे सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर आमच्या दोघींचा निवांत इथं लॉनमध्ये निसर्गाच्या सानिध्याचा आनंद घेता घेता निवांत असा ब्रेकफास्ट चालतो. सगळ्यांना दिल्याच्या नंतरच निवांत आम्ही दोघी खातो आणि थोड्याशा मग छान छान अशा गप्पा मारतो. तर आज ना शेंगदाण्याची चटणी घरातली संपली होती. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी जी उखळात कांडून केलेली असते ती खायला सर्वांनाच आवडते आणि खरंच खूप छान होते. असं नाही की उखळात कांडून केलेली चटणी टेस्टला चांगली लागते. ही अशा पद्धतीने घरगुती आपण करू शकतो, एकदम झटकीपट. शेवटी उखळात कांडून केलेली ती एक वेगळीच असते, पण प्रत्येकाकडे इतका वेळ नसतो की आपण खलबत्त्यामध्ये किंवा उखळात कांडून ही चटणी करावी. तर अगदी सोप्या पद्धतीने सेम ॲज it is चटणी ती कशी करायची, तर आम्ही तर ह्या पद्धतीने बनवून ठेवत असतो. एक पावशेर किंवा अर्धा किलो शेंगदाण्याची, शक्यतो पावशेर शेंगदाण्याचीच आम्ही बनवतो, कारण जास्त क्वांटिटीमध्ये बनवल्याच्या नंतर सुद्धा मग ती खराब होते. तर इथं पहा शेंगदाणे असे हलकेसे भाजून घेतलेले आहेत, तर जास्त नाही, कारण याला आहे ना आपल्याला पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर शेंगदाणे भाजून छानपैकी असे थंड होऊ दिले आणि हाताने पहा अशी कुस्करून आहे ना जेवढे होता होईल तेवढी याची सगळी साल मी काढून घेत आहे. सगळ्या शेंगदाण्याची नाही निघली तरी चालेल, कारण सगळ्याची नाहीच निघत, जेवढा होता होईल तेवढ्या याची साल काढून घ्यायची. छानपैकी शेंगदाणे बाहेर जाऊन पाकडून आणायचे आणि मग नंतर आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर खरंच ही चटणी ना खायला खूप टेस्टी लागते. वरण भाताबरोबर तोंडी लावायला किंवा कुठल्याही भाजीबरोबर तोंडी लावायला. आमच्या मुलांना तर टिफिनमध्ये दिली ना ही चटणी की दुसरं काहीही नको म्हणतात. एखाद्या वेळेस उठायला उशीर वगैरे झाला तर पटकन चपाती लाटून ही चटणी जर डब्यामध्ये दिली तर मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर शेंगदाणे छानपैकी मी जितकी होता होईल तितकी याची सालं काढली आहेत, बाहेर पाखडून आणले तर. आणि आता पाहूयात आपण याचं पुढं काय करायचं ते. तर ही शेंगदाणा चटणी ना एक पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकते. तर कढईमध्ये पुन्हा हे शेंगदाणे छान असे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर तेलामध्ये का, तर ह्या चटणीमध्ये जो क्रिस्पीनेस असतो, म्हणजे ज्यावेळेस आपण ही चटणी खातो दाताखाली ज्यावेळेस येते त्यावेळेस एक कडकपणा जो असतो ना तो छान लागतो. तर इथं चांगलं सात ते आठ जो खाण्याचा चमचा असतो ना, सात ते आठ चमचे भरून मी तेल याच्यामध्ये टाकले आणि तेलामध्ये आता ना मंद गॅसवरती छान असे खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे भाजायचे, कारण ही स्टेप खूप महत्त्वाची आहे ह्या चटणीमध्ये. शेंगदाणे भाजून घ्यायला अजिबात कंजूसी करायची नाही. बारीक गॅसवरती कंटिन्यू याला हलवत छान असा रंग येईपर्यंत, जोपर्यंत आपले पोह्यातले शेंगदाणे कसे असतात कुरकुरीत, तसे शेंगदाणे हे होत नाहीत ना तोपर्यंत भाजत राहायचे. ह्या सगळ्या प्रोसेसला ना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. काय होईल, मोठा गॅस जर ठेवला तर मग शेंगदाणे बाहेरनं तर जळतील पण आतमध्ये व्यवस्थित भाजले जाणार नाही, त्याच्यामुळे छोट्या गॅसवरतीच ही प्रोसेस करायची. तर मेन गोष्ट तर ह्या चटणीमधली हीच आहे की शेंगदाणे व्यवस्थित भाजले तरच या चटणीची एक टेस्ट छान लागते. तर हे पहा अगदी लालसर आपले शेंगदाणे छानपैकी मस्त भाजलेत. गरम गरमच आता याला मी मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. थोडेसे शेंगदाणे टाकले आणि लगेच एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकून घेतल्यात. लसूण जो आहे ना तो मिक्सरच्या खालच्या साईडलाच टाकायचा, कारण आपल्याला आहे ना एकदम जास्त बारीक करायचं नाही आहे. वरनं जर ठेवला तर तो बारीक होणार नाही लसूण, त्यामुळे मी लसूण अगोदर टाकला आणि मग शेंगदाणे टाकले. त्यानंतर दीड चमचा इथं जिरे टाकलेले आहेत आणि त्यानंतर तीन मोठे चमचे भरून लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे जास्त तिखट नाही, हे लाल तिखट म्हणून जास्त टाकले. काश्मीरी लाल मिर्च टाकली तर आणखी छान. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मीठसुद्धा यामध्ये टाकले, पण ती क्लिप थोडीशी ॲड करायची राहिली. चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आणि मिक्सरमध्ये आपल्याला याला आहे ना पल्स मोडवरती छान असं बंद करत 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 म्हणजे फिरवून घ्यायचं. म्हणजे थोडक्यात आपल्याला याला एकदम बारीक याचं करायचं आणि थोडेसे जाडसरच शेंगदाणे ठेवायचे, जसे सोलापुरी चटणीचे असते तसे. तर इथं पहा मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. आणि गरम गरमच आपल्याला हे का करून घ्यायचंय, कारण की काय होतं गरम याच्यामध्ये केल्याने ना रंगसुद्धा खूप छान येतो. आणि दुसरी गोष्ट ही की चटणीला ना तेल खूप मस्त सुटतं. तर इथे पहा छान अशी चटणी पाहताच तोंडाला पाणी शेंगदाण्याची तयार झालेली आहे. कुठेही प्रवासाला आपण हिला नेऊ शकतो किंवा घरामध्ये जरी आपण डायनिंग टेबलवरती एका डब्यामध्ये भरून ठेवली तर सगळेच आवडीने खाणार आहेत. प्रत्येक भाजीबरोबर दोन चमचे जर ताटामध्ये घेतली तर भाजीचा म्हणजे एक स्वादच वाढणार आहे ही चटणी जर तोंडी लावायला असली तर. तर आता ही एक चटणी आमच्याकडे आठ दिवसामध्ये संपणार आहे. तर चला मस्त अशी आपली शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. ज्याला शेंगदाणा चटणी खायला आवडते तर नक्कीच अशा एकदम सोप्या पद्धतीने जशी उखळात कांडून चटणी करतात तर त्याला खूप वेळ लागतो, तर मिक्सरमध्ये सुद्धा अशी सोप्या पद्धतीने होऊ शकते. टेस्टमध्ये फारसा काही फरक पडत नाही, म्हणजे उखळातली ती उखळातलीच किती केलं तरी हाताची चव एक वेगळीच असते. तर मग आता सकाळी काय झालं की जी आम्ही ही फरशी बसवली ते भैया आले होते, तर त्यांनी आमची फरशी पाहिली तर त्यांनी आम्हाला फरशी चमकवण्याचे काही सिक्रेट सांगितले. आता ते त्याच प्रोफेशनमध्ये असल्यामुळे त्यांनी सांगितलं की पोछ्याच्या पाण्यामध्ये काय ॲड ॲड केल्याच्या नंतर फरशी म्हणजे छान अशी चमकती आणि थोडंसं काय काय त्यांनी टिप दिल्या. तर आज आम्ही ते ट्राय करतोय, पाहूया कसा एक्सपिरियन्स होतोय. चांगला येऊ, गुड येऊ, बॅड येऊ, जसा येऊ तुमच्याशी आम्ही शेअर करू की काय होतंय. पाहू आता स्वाती सामान काढते सगळं, त्यांनी जे जे सांगितलंय ते, तर बघूयात आता काय काय लागते फरशी चमकवण्यासाठी. तर इथं फरशी चमकवण्याचं साहित्य सगळं स्वाती मॅडम काढता येतं. एवढ्या घासणे <laughs> मी म्हणले एवढे कशाला घेतले घेतले.
नाही नाही एकच घेते. तर ज्यांनी फरची बसवली ना ते राजस्थानचे भैया होते. तर ते म्हणले हे जे फरच्यांचं जे मध्ये मध्ये आहे ना काय वणलेली, हे तर सगळं काय वणले मधलं मधलं, आणि फरचीची चमक सुद्धा गेलेली आहे. तर ते म्हणले अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर ते त्यांनी काय सांगितलंय की एक चमचा हे घ्यायचे, आपली वॉशिंग पावडर घ्यायची निरमा, तर आणि लिक्विड असलं तरी पण चालेल, पण आता निरमा आहे तर निरमा घ्यायची म्हणले, आणि एक चमचा इनो घ्यायचंय. तर आता एक दोन्ही मिक्स करते मी, त्याचं लिक्विड तयार करते आता.
म्हणजे जी निरमा पावडर ती एक चमचा आणि एक चमचा इनोचं लिक्विड तयार करून घासायचं आहे का त्यांनी?
हा, त्यांनी पूर्ण ते म्हटले पहिले आता तुम्ही हे सगळे एक दिवस जर साफ केलं ना तर पंधरा वीस दिवस तुम्हाला काय याचं टेन्शन राहणार नाही. आणि नंतर डेली मग तुम्ही काय करायचं, फक्त अर्धा चमचा पोछाच्या बकेटमध्ये, अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी पोछाच्या बकेटमध्ये वॉशिंग पावडर टाकायची, किंवा मग तुम्ही म्हणले विमचं जे लिक्विड असतं ते, किंवा वॉशिंग मशीनला आपण जे लिक्विड वापरतो ते, म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी पाण्याच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्यांनी पोछा मारायचा म्हणले. त्यांनी म्हणजे फरची इतकी चमक मारती ना तर आता आज म्हणलं सगळे घासून घ्यावा आणि पंधरा दिवस मग लिक्विड टाकूनच पोछा मारणार आहे.
तर आता आम्हाला तर माहिती नव्हतं, पाहूयात कसा एक्सपिरियन्स येतोय, चांगला येऊ किंवा नाही येऊ तो तुमच्याशी आम्ही शेअर करू. आता पोछा मारल्याच्या नंतरच आम्हाला सम समजेल की फरशी चमकते का नाही. तर हा जो भेगांमध्ये हे जो काळवटलेलापणा आलेला आहे भेगांमध्ये हा, तर हा तर जाणारच घासल्याच्या नंतर, पण फरशी जी आहे ती चमक मारती की नाही आपण पाहूयात आता.
तर इनो टाकल्यामुळे पहा पूर्ण फेस आलाय त्याला.
तर हे जे सॉल्युशन बनवलं होतं निरमा आणि इनोपासून, यांनीच आता आहे ना व्यवस्थित अशा फरशीच्या ज्या ह्या भेगा आहेत ज्या की खूप खराब झाल्यात, ह्या व्यवस्थित अशा आता घासून घेते स्वाती, जेणेकरून काय होईल की त्याच्यामध्ये जो पण जितका पण मळ डस्ट बसलेला आहे तो सगळा आता निघून जाईल. तर पाठदुखीवर ना बऱ्याच ताई कमेंट्स करतात की पाठदुखीवरती किंवा कंबरदुखीवरती ताई काय विलाज असला तर सांगा. तर याच्यावरती ऑलरेडी अगोदर पण सांगितलेला आहे विलाज, पाठ दुखल्याच्या नंतर काय करावं म्हणून, जे की आमच्या बाबांनी आम्हाला सांगितलं होतं. आणि आम्ही पण कधीतरी वाटलं की आता कंबर किंवा पाठ दुखते तर मग आम्ही तो उपाय ट्राय करत असतो एकमेकींवर. जे आपलं घरातलं पोळ्या बनवायचं, चपात्या बनवायचं लाटणं असतं ते हलक्या हाताने आपल्याला आपल्या पाठीवरून, म्हणजे आता स्वतःच्या स्वतःला पाठीवरून फिरवता येत नाही, घरातल्या कुणाकडून तरी आपण ते पाठीवर पालथं झोपून फिरवायला सांगायचं, जसं आपल्याला सहन होईल तसं. लाटणं किंवा मग वरवंटा, डिपेंड करतं की आपल्या शरीराची म्हणजे जाडी किती आहे, आपल्या शरीरावर चरबी किती आहे, त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला ते जास्त म्हणजे प्रेस करायचं किंवा जोर लावायचा. तर हे सगळं करताना व्यवस्थित सांभाळून करायचं, जेणेकरून काय असतं की एखादी नस वगैरे भरलेली असली की मग ते व्यवस्थित म्हणजे असं थोडं थोडं पाठीवरनं फिरवलं की छान असा आराम मिळतो आणि एक प्रकारची मसाज होती म्हटलं तरी चालेल. ट्राय करून पाहू शकता तुम्ही वरवंटा किंवा मग लाटणं. शक्यतो लाटण्याने थोडंसं इझी जातं वरवंटापेक्षा, बराचसा असा आराम मिळतो त्या त्याने. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की कॅल्शियम वगैरे कमी झालं ना बॉडीतलं की त्याच्यानंतर सुद्धा खूप सारं म्हणजे आपल्याला बॅक पेन होतं, कंबरदुखी, पाठदुखी हे सगळे प्रॉब्लेम उद्भवतात. जिथं जिथं जॉईंट असतात ते सुद्धा दुखायला लागतात. त्याच्यामुळे कॅल्शियमच्या सुद्धा गोळ्या खाल्ल्या पाहिजे आपण. तीसच्या नंतर तर शक्यतो कॅल्शियमच्या गोळ्या आपले जे पण लेडीज डॉक्टर आहे त्यांना विचारून तर खाणं सुरूच केलं पाहिजे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मी, बऱ्याच ताईंना पटलं सुद्धा ते की वर्षातनं आपण आपलं एकदा सगळ्या टेस्ट केल्या पाहिजे. शक्यतो ब्लड चेकअप, कुठले विटमिन्स, प्रोटीन, आयर्न याचे सगळे चेकअप केले पाहिजे आपण.
पहिले माशा बाई स्वाती.
एकच पॅकेज असतं सोळाशे साडे सोळाशे रुपयाला, ते जर घेतलं तर त्यामध्ये सगळ्या टेस्ट होतात. आपण घरामध्ये सगळं काही करतो, आपल्यावर आपलं घर डिपेंड असतं. आपणच जर फिट नाही राहिलं तर मग घरातली कामं कोण बघणार? आणि स्वतःकडं लक्ष देणं खरंच खूप चांगली गोष्ट आहे. यावर एका ताईंनी अशी सुद्धा कमेंट्स केली की बड्डेला आपण आपल्या इकडं तिकडं जाऊन पार्टी वगैरे किंवा मग शॉपिंग मॉलमध्ये जाऊन करण्यापेक्षा ना आपण आपलं बॉडीचं चेकअप केलं पाहिजे. तर खरोखर केलंच पाहिजे. वर्षातनं नाही आपल्याला सहा महिन्यातनं एकदा मिळालं तर वर्षातनं तरी आपण एकदा आपल्या बॉडीचं चेकअप केलंच पाहिजे. कारण आपली बॉडी आहे तर सगळं आहे. सगळं काही विकत घेता येतं पण बॉडीचे जे पार्ट आहेत ना ते विकत घेता येत नाहीत.
आणि दुसरी एक गोष्ट की घरातले जे हाऊसवाईफ आहेत तर त्यांना कधी रिटायरमेंट मिळत नाही, म्हणजे त्यांच्या कामाला कधी सुट्टी नसते जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत. आणि आपलं दुःख आपण कुणाला म्हणजे वाटून देऊ शकत नाही आणि वाटून घेऊ पण शकत नाही. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घेणं हा एक ही एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. त्याच्यामुळे प्लीज वर्षातनं एकदा तरी सगळ्यांनी आपलं काय असेल ते बॉडीचं चेकअप केलं पाहिजे. थोडासा मला अनुभव आलेला आहे त्याच्यामुळे मी इतकं जीव तोडून सांगते, बाकी काही नाही, जास्त पैसे याला ह्या गोष्टीला लागत नाही. तरी ते पहा किचनची फरशी आमची आम्ही अजून म्हणजे स्वच्छ केलेली आहे, पण जे जे सॉल्युशन आम्ही ते बनवलं होतं त्याने त्याच्या अकॉर्डिंग हॉलची फरशी छान चमकते किचनच्या अकॉर्डिंग. किचनची नॉर्मल पाण्याने क्लीन केली होती फक्त, आणि जी हॉलची आहे ती त्या सॉल्युशनने, तर फरक चांगला पडलेला आहे. तर फरशी चमकवण्यासाठी त्यांनी जी आयडिया आम्हाला सांगितली ती खरंच फायदेशीर ठरलेली आहे. छान अशी फरशी चमकत आहे हॉलची. तर इथं काही मातीची भांडी आणली होती जंगल विला रेसिपीजसाठी. तर हे जे ग्लास आहेत ना हे अगोदर पण आम्ही आणलेले आहेत. जे जंगल विला रेसिपीज आपले पाहतात ताई त्यांना तर माहितीच आहे, आणि ज्यांनी नसन सबस्क्राईब केलं तर जंगल विला रेसिपीजवर जाऊन नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे तुम्हाला गावठी पद्धतीच्या छान छान अशा सोप्यातल्या सोप्यात रेसिपी पाहायला मिळतील. तर हे अशा प्रकारचे आम्ही सहा ग्लास तिथं आणले होते अगोदर पण, पण आमचे स्वीटी आणि सिम्बा ते चिमण्यांना पकडायला वरतीच जातात आणि काही ना काही नुकसान करतात. तर त्यांनी वरनं तीन ग्लास पाडले, फुटले. एक कासव सुद्धा खूप सुंदर होता क्लेपॉट, तो सुद्धा फोडला. आता पुन्हा मग सेट एक पाहिजे म्हणून पुन्हा तीन ग्लास आम्ही आणले. तर आता मातीच्या भांड्यांची काळजी कशी घ्यायची हे बऱ्याच वेळा म्हणजे कमेंट्स येतात जंगल विला रेसिपीचं. ज्यावेळेस आम्ही रेसिपी अपलोड करतो तर एखादी एखादी कमेंट असतीच की ताई तुम्ही काळजी कशी घेतात. आता शेवटी काय आहे की मातीची भांडी मातीचीच असतात, काळजी किती घेतली तरी ते थोडा वापर झाला की फुटतो. तर अगोदर जे आम्ही आणलं होतं स्टार्टिंगला एक चार पाच रेसिपी त्याच्यामध्ये केल्या आणि तो पॉट लगेच आमचा तडकला म्हणजे फुटला. तर तर मग त्यानंतर आता पुन्हा हे आम्ही आणले. तर वापरण्याच्या अगोदर काय काळजी घ्यायची मातीच्या भांड्यांची ते बघतोय आपण आता.
आणि आजकाल सगळेच जण आवड म्हणून कुणी दूध दूध तापवायसाठी आणतंय, मग कारण दूध सुद्धा ह्या मातीच्या भांड्यांमध्ये खरपूस म्हणजे असं म्हणजे टेस्ट खूप दुधाची भारी यायची.
स्मेल, भाजीची सुद्धा स्मेल खूप छान आहे ते बनवल्याच्या नंतर. तर मग त्याची काळजी कशी घ्यायची, तर ज्यावेळेस आणले ना त्या दिवशी आपल्याला रात्रभर काय करायचं, याला बकेटमध्ये एका पाण्यामध्ये सोडून द्यायची अशी भिजत, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये मुरल्याच्या नंतर एक छान म्हणजे ते टिकायला मदत होते. तर आता हे काय करणार आहे मी, सपोज आता आपण आणले तर एक रात्रभर ओव्हरनाईट आपण त्याला पाण्यामध्ये सोडून द्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, पाण्यातनं त्याला काढायचे, थोडंसं सुकू द्यायचं आणि जे घरातलं खोबरेल तेल असतं नारळाचं तेल, ते लावायचं त्याला. ते लावून त्याला परत आपण संध्याकाळपर्यंत उन्हामध्ये ठेवायचे. उन्हामध्ये ठेवले, संध्याकाळपर्यंत उन्हामध्ये ठेवल्याच्या नंतर पुन्हा ते भांडं आपल्याला बकेटमध्ये पाण्यात टाकून द्यायचं रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ते वापरायला रेडी होतं. म्हणजे लक्षात आलं का काय करायचं, ज्या दिवशी आणले त्या दिवशी आपल्याला रात्रीच्या बकेटमध्ये पाण्यात टाकून द्यायचे, रात सकाळी बाहेर काढायचे, त्याला सगळ्याला आतून बाहेरून चांगलं चपचपीत जे खोबरेल तेल असतं आपण डोक्याला लावतो ते लावायचं.
सकाळी ते बाहेर काढायचे.
खोबरेल तेलाचा वास वगैरे असलेलं तेल अजिबात नाही. खोबरेल तेल लावून त्याला आपल्याला उन्हामध्ये ठेवून द्यायचं.
दिवसभर. आणि उन्हामध्ये ठेवल्याच्या नंतर पुन्हा रात्री आपल्याला ते बकेटमध्ये पाण्यात टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काढायचं.
आमच्या ध्रुवबाळाने काहीतरी करामत केलेली दिसते मला.
हम्म त्याच्यामध्ये ते चेसचे सगळे हे टाकले.
हे बा चेसच्या सगळ्या कवड्या त्याच्यात टाकून ठेवल्यात
पाण्यामध्ये टाकता त्याच्यामधनं बुडबुड्या येतात, कारण ते भट्टीत भाजलेलं असतं.
आणि स्मेल पण खूप छान सुटलाय पहा मातीचा.
आता ध्रुवचे हे पण याच्यातच टाकते, धुवून निघतील.
तर ताई तुला आठवतंय का की आपले बाबा म्हणजे त्या आता नाही आहेत पण ते होते ते ते मातीच्या हा गाडग्यामधलंच दूध पित होते.
गाडग्यामध्ये, हा गाडगं होतं त्यांचं आणि ते गाडग्यातच तापवायचे. त्यांच्या बऱ्याचशा काही म्हणजे नॅचरल सवयी होत्या त्या. नाश्त्याला सुद्धा ते गव्हाचा चिकच खायचे, त्याच्यामुळे तर इतकं वर्ष जगले ते.
हम्म
हे मला वाटतं दुसऱ्या ह्याच्यात घालावं लागणार आहे, कारण डीप होत नाही पाण्यामध्ये व्यवस्थित.
अजून टाकू पाणी आपण, ते ग्लास वरती काढा, ग्लास मध्ये टाकायच्या.
नाही दुसऱ्या हम्म
तर मातीची भांडी पाण्यामध्ये आम्ही ज्या वेळेस ठेवली, ताईने आत्ता ठेवली, तर त्याच्यावरून आठवलं की अक्षय तृतीयाचे हे पहा अशा पद्धतीने सगळेच करा केळी म्हणते, सगळेच आणतात आपल्या घरी आणि दरवेळेस प्लेन भेटत होते, यावेळेस डिझाईनचं भेटलं. तर आता हे असं घरामध्ये पडून पडून काही जण तर फेकून देतात, कुठं झाडाखाली ठेवतात किंवा ठेवून म्हणजे ते वेस्टच होतं, ते काही कामाला येत नाही.
म्हणजे हे मम्मीने दिले तर आम्हाला आणून, कारण आमच्या इथं तर नाही अजून कोणी हे. तर दरवर्षी अक्षय तृतीया सगळ्यांच्याच घरी साजरी केली जाते. तर हे जे आहेत ना कराकेळी, हे मम्मीने आम्हाला आणून दिले. ते याच्या बा आता हा दोरा तसाच बांधलेला आहे. तर याला थोडंसं आता डेकोरेट करावं म्हटलं आपल्या जंगल विलाज रेसिपीसाठी. तर असं पण ते इकडं तिकडेच पडलं असतं, म्हणून मम्मीला वाटलं की ह्या काहीतरी करतीलच याचं, म्हणून मग.
हा मम्मीला माहिती आहे आम्हाला पहिल्यापासून लग्नाच्या अगोदरपासून असं काही ना काही कुटाने आम्ही करतोच. तर मम्मी म्हणली यांचं छान काहीतरी बनवतील. ती घेऊन आली त्या दिवशी आली होती असंच चक्कर मारायला उभ्या उभ्या, तर मग घेऊन आली आणि म्हणली दारा तुम्ही काहीतरी करता याचं. तर म्हणलं चला आता लक्षात आलंय तर घेतलंय करायला. आणि ध्रुव अजून नाहीये स्कूलमधून नाही आलेला म्हणून होऊन जाईन, नाहीतर तो आला का मग त्याला पण एक ब्रश द्यावा लागतो आणि मग खराब करून टाकतं सगळं. तर आता या आपण कलरिंग पेक्षा
आणि शक्यतो शक्यतो आहे ना हे मातीची जी भांडी असती ना, तर आम्ही काय करत असतो म्हणजे याच्या अगोदर पण आम्ही काय केलेलं आहे की काही काही बघा आपण ज्यावेळेस कुंभारांकडे जातो जिथं मातीची भांडी मिळतात तिथं, तर त्यांच्याकडे काही काही भांडी पहा अशी तुटलेली असतात, कुठे टचरे बसलेले किंवा मग काही तुटलेली, तर ते साईडला ठेवून देतात, म्हणजे एक वेस्ट असतं. ते आम्ही गोळा करून आणत असतो. आता ज्यावेळेस पुन्हा आम्ही जाऊ ना त्यावेळेस मग तुम्हाला दाखवू. ते गोळा करून आणून आम्ही याला कलरिंग वगैरे करून काय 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 त्याच्यावर डिझाईन करून म्हणजे त्याला एक वेगळं लुक देण्याचा प्रयत्न करतो. गोळा करून म्हणजे ते फुकट नाही देत, ते त्याचे पण आपल्याकडनं पैसे घेतात वीस तीस रुपये. कारण ते म्हणतात आपण म्हटलं ना पाहिजे आपल्याला की ते लगेच म्हणतात की नाही मग आम्हाला काम येते, त्यांना माहिती मग हा रिपेअर करायचं म्हणतात लगेच.
हा रिपेअर करायचं म्हणतात लगेच.
तर ते थोडेफार पैसे देऊन कमी याच्यामध्ये आपण आणू शकतो ते, आणि काहीतरी त्याच्यावरती आर्ट बनवून आपण थोडंसं घर डेकोरेट केलं की छान दिसतं. पण आता हे आपल्या जंगल विला रेसिपीसाठी आहे, तर थोडासा आम्ही तिथं जो कलर यूज करतो ना तोच कलर इथं देतोय, कारण याचा कलर थोडासा डल वाटतोय म्हणून. आणि याच्यावरती थोडीशी आपण आता डिझाईन करणार आहोत.
तर दिवाळीच्या वेळेस पण पहा आपण ती बोळकी आणतो लक्ष्मी पूजनासाठी, तर ती पण आजकाल आता रेडीमेड डिझाईनच केलेली भेटायला लागलेली आहे. पण तरी सुद्धा गावाकडे शक्यतो म्हणजे ती कुंभार येतात पहा, गावात जे कुंभार असतो ना तोच गाडी घेऊन म्हणजे प्रत्येक घरोघरी जाऊन बैल पोळ्याच्या वेळेस आणि दिवाळीच्या वेळेस येतात आणि हे करा केळी आणि पुन्हा लक्ष्मीपूजनाच्या टायमाला ती पाच बोळकी आणि परत बैल पोळ्याच्या वेळेस बैल असं ते ते बनवतात मातीचीच, त्याच्यावर काही डिझाईन नाही काय नाही काय नाही, आणि ते घरोघरी जाऊन देतात आणि त्याच्यावर मग ते त्यांना आपण धान्य द्यायचं, पैसे घेत नाहीत धान्य मग किंवा मग धान्यच घेत नाही ना आजकाल.
धान्यच काही नाही राहत.
हा तर <laughs>
म्हणजे धान्य ते पहिले घेत होते, आता ते पैसे घ्यायला लागले.
हा
आपल्याकडे सुद्धा दोन वर्ष झाले येतात ना, तर ते पैसे घेतात, धान्य नको म्हणतात आजकाल.
हम्म नवरात्रात पण बा आता माळ भेटती बघा, नऊ दिवस नऊ माळी व्हावा लागतात ना देवीला जसं माळणी, तर मग त्या पण धान्यच घेतात.
माळणी हा.
धान्य नऊ दिवस माळ देणार, मग आपण त्यांना एक पायली दोन पायली तीन पायली असं धान्य द्यायचे आपल्या मनाला येईन ते. तर इकडं झाला आता कलर देऊन पाहू आता डिझाईन कशी करायची ते. आला का? हे पहा आमच्या ध्रुव बाळाचं आगमन झालेलं आहे आणि बॅग बघा कसं ओढतोय कातू कातू. काय रे बाळ आला तू? आज टिफिन बॅग आणली, काल विसरून आला होता टिफिन बॅग स्कूल मध्येच, आणि अजून काही युनिफॉर्म मिळालेला नाही त्यांच्या स्कूलचा, त्याच्यामुळे सिव्हिल ड्रेसच घालून जावं लागतंय.
हा
हाय कर बेटा सगळ्यांना, कर ना हाय.
हा हाय.
बाहेरच काढ ना शूज, बाहेर काढ शूज.
हम्म? हे काय कलर करायचा?
हा कलर करते आई,
कमून हा मग कलर कलर कमून देते.
त्याला आपलं डिझाईन करायची ना.
काय बनवतो त्याचं?
तर इथे ना वारली पेंटिंग्स आर्ट बनवत आहोत, कारण जंगल विलावरती सुद्धा आम्ही दोघींनी स्वतः ज्या वारली पेंटिंग्स केलेल्या आहेत ना त्या आम्ही दोघींनी स्वतः केलेल्या आहेत हाताने, आणि त्याचंच काहीतरी थीम देऊन आहे ना याच्यावरती सुद्धा तशाच टाईपच्या वारली पेंटिंग्स बनवतोय. वारली पेंटिंग्स एक पाहायला खूप छान वाटतात आणि नॅचरलसुद्धा. तर ह्या मटक्यावरती तसंच काहीतरी बनवावं म्हटलं. तर इथं वरची जे ह्या व्हाईट कलरचा जो कलर आहे तिथं सगळे ॲक्रेलिकचे जे फॅब्रिक कलर आहेत ते यूज करत आहे मी. आणि घरामध्ये मुलांचे वगैरे काही प्रोजेक्ट वगैरे असले तर त्याला पण असतात, आणि शक्यतो काही ना काही ह्या पेंटिंग अशी करायला आम्हाला आवडतात, त्याच्यामुळे घरामध्ये हे जे कलर आहेत तर ते आम्ही आणून ठेवत असतो. कधी काही असं डोक्यामध्ये आलं की पटकन बनवून टाकतो. तर एक छोटंसं बोळकं होतं त्यालासुद्धा कलर करतो, एक सिम्पल डिझाईन, अगदी पंधरा ते वीस मिनटंसुद्धा नाही लागले हा आर्ट बनवायला. आणि झाल्याच्या नंतर ते ज्यावेळेस आम्ही जंगल विलामध्ये ठेवू त्यावेळेस तुम्हाला रेसिपीजमध्ये दिसणारच आहे. तर इथं जो मोठी ही करी होती, कराकेळी याला म्हणतात. तर छान अशी मस्त डेकोरेट झाली आहे. कलरफुलसुद्धा आपण याला करू शकतो, पण म्हटलं नको, हे जंगल विला रेसिपीजमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यामुळे हे असंच त्या थीमच्या अकॉर्डिंग सेम ॲज it इजच चांगलं वाटणार. तर इथं दोन्ही आपले तयार झालेले आहेत, मस्त डेकोरेट झालेले आहेत. अगोदर एकदम सिम्पल होतं, कलर झाल्याच्या नंतर खूप छान दिसतंय. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी मैत्रिणी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.